नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जे लोक सातत्याने नामस्मरण करतात त्यांच्यात कोणकोणते बदल घडतात? नामस्मरण सातत्याने करावे असे सर्व संत सांगतात. ते केल्याने होणारे फायदे लक्षात घेतले तर तुम्ही देखील नामस्मरण सुरू कराल. नामस्मरणाचे महत्त्व सांगणारे संतांचे अनेक अभंग आपण ऐकले आहेत. कदाचित आपला विश्वास बसणार नाही, मात्र नामस्मरण केल्यावर त्याची काय प्रत्यक्ष अनुभूती येते हे नक्की. निश्चितच चमत्कार आपण म्हणू. अशा घटना आपल्या आयुष्यात नामस्मरणामुळे घडतात. सर्वप्रथम व्यक्ती अबोल होतो, एकांताची आवड निर्माण होते. बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्याला हेच लक्षात येईल की ते सुरुवातीला एकांतात होते, समाजापासून अलिप्त राहत होते. साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकांमध्ये मिसळायला सुरुवात केली. सुरुवातीला नामस्मरण करताना सुरुवातीला डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते. इतके दिवस षडरिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात. त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो. ते आपली जागा सोडू लागतात. मनात विचारांची गर्दी होणे हे एक चांगले लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही आणि ते घाबरून नामस्मरण करायचं सोडून देतात. नंतर काही दिवसांनी झोपेतही आपला जप सुरू होतो. जप वैखरीतून मध्यमा वाणीत आल्याचे ते लक्षण आहे. नंतर आपल्याला शांत झोप लागते, वेळेवर जागही येते. पशुपक्षी साधकांना घाबरत नाही. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचे एक महत्त्वाचे लक्षण आहे. नामस्मरण केल्याने स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणाने साधकाच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेले असते. त्यामुळे अतृप्त आत्म्यांना शरीरामध्ये प्रवेश मिळत नाही. नामस्मरण करणाऱ्या व्यक्तीला राग येत नाही, हेही साधना व्यवस्थित चालण्याची एक निशाणी आहे. नामस्मरण करूनही जर तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडता असा याचा अर्थ होतो. नामस्मरण केल्याने क्रमाक्रमाने आपली कुंडली शुद्ध होत जाते. त्या अनुषंगाने घटना घडत जातात. नामस्मरण हे ग्रहांवरही मात करणारे आहे.
कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. उदाहरणार्थ, प्रथम स्थान आहे स्वभावस्थान, द्वितीय स्थान आहे धनस्थान, तृतीय स्थान आहे पराक्रमस्थान वगैरे. साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतली स्थाने शुद्ध होत गेली की त्याप्रमाणेच अनुकूल घटना घडू लागतात. आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठी सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते, पण जशी साधना पुढे जात राहते तशी त्यांची वासना पण कमी कमी होत जाते. नामस्मरणावर खूप काही बोलण्यासारखं आहे. जितकं सांगावं तितकं कमीच आहे. माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.